नमस्कार, माझं नाव आहे दीपक आणि तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. मी सध्या आलो आहे पुणे जिल्ह्यातील पिंपरी चिंचवडमधील पिंपरी या ऐतिहासिक नगरीमध्ये, पिंपरी गावठाणमध्ये आपण आलो आहोत. याला pimpri waghere असं सुद्धा म्हटलं जातं. वाघेरे आडनावाचे अनेक लोक इकडे वसले आहेत, त्यामुळे pimpri waghere असं सुद्धा म्हटलं जातं. तर आपण पिंपरीचं छत्रपती शिवाजी महाराज स्मारक पाहूयात, पिंपरीचे ग्रामदैवत पाहूया, दर्शन घेऊया. इतर इथे जे इतर मंदिर आहेत ते सगळं मी तुम्हाला दाखवतो, दर्शन घडवून आणतो. हा संपूर्ण व्हिडिओ पहा, लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण पुण्यातील पिंपरीला येऊन पोहोचलो, अर्थात हे पिंपरी गाव, पिंपरी गावठाण. तर इथे आहे काही दिवंगत महापौर भिकू भीमाजी वाघेरे पाटील पथ. अगदी सुंदर असा हा चौक आहे आणि इथनं पुढे हे पिंपरी गाव सुरू होतं. तर आज आपण हे संपूर्ण पिंपरी गाव पाहूयात. इथे काय काय आहे हे सुद्धा मी तुम्हाला दाखवतो. तर इथे आहे काही भिकू वाघेरे पाटील यांची प्रतिमा. ते महापौर होते इथले, त्यांची सुंदरशी प्रतिमा आहे. नमस्कार करा त्यांना. आणि या भागात जाणार ना तर इकडे विद्यानिकेतन प्राथमिक शाळा आहे पिंपरीची. त्यानंतर इथे बघा महात्मा फुले महाविद्यालय रयत शिक्षण संस्थेचे त्यांचं तेही आहे इकडे समोरच, इथनंच समोर गेलात की. आणि हे सं हे प्रतिमा दत्त मंदिर आहे. इकडे समोर न गेला आत की मग पिंपरी गाव लागतं. त्यानंतर इकडे ॲक्च्युली हे श्री दत्त मंदिर आहे, दत्तदेवांचं स्थान वास्तव आहे. आणि हे श्री दत्त आहेत. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा नमस्कार. आणि इथे आहे महात्मा ज्योतिबा फुले महाविद्यालय. हे बघा, इथनं आत गेलात की दिसेल मोठी इमारत आहे. इथे काय काय महात्मा ज्योतिबा फुले महाविद्यालय, नवराष्ट्र नवमहाराष्ट्र विद्यालय व ज्युनियर कॉलेज, कन्या महाविद्यालय pimpri waghere हे आतमध्ये आहे त्या ठिकाणी. तर हा पिंपरीचा छत्रपती शिवाजी महाराज चौक आहे. इथे शिव शिवजयंती खूप सुंदर साजरी केली जाते. सोबतच इथे वेगवेगळे मंदिर आहे आणि पिंपरी गावामधलं हे अगदी सुंदर असं शिवछत्रपतींचं स्मारक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं हे सुंदर अशी प्रतिमा आहे आणि फार सुंदर असं बांधकाम आहे. महाराज सिंहासनावर आरूढ आहे. तर छत्रपती शिवाजी महाराजांचं हे पिंपरीतील सुंदरसं स्मारक आहे आणि त्यावर बघा किती सुंदर सुंदर असे दृश्य दाखवले आहे. संत तुकाराम महाराज, छत्रपती शिवराय. या भागातही हे बघा किती सुंदरसं दृश्य आहे. देखील इकडे खरंच खूप सुंदर सुंदर असे देखावे त्यांनी दाखवले आहे. अफजल खानवाला देखावा आहे. हे बघा इथे राजदरबारातला सुंदरसं दृश्य आहे आणि वर खरंच आपण समोरनं तर हे स्मारक पाहिलं, पण खरं आता आपण वर जाऊन पाहूया.
स्मारक आहे.
खूप सुंदर असं स्मारक आहे छत्रपती शिवरायांचं, राजमुद्रा आहे. आपण ना हे थोडं वर जाऊन पाहूयात. छान स्मारक आहे. हे बघा राजमुद्रा. इथे ना फार मोठं असं वृक्ष आहे बाजूलाच. हे बघा इथे महाराजांची अगदी सुंदर अशी सिंहासनावर आरूढ अशी प्रतिमा आहे आणि फारच सुंदर आहे हे सगळं. वंदन करूया आपण, नमस्कार करा. हे बघा आहे ना खूप सुंदर. छत्रपती शिवाजी महाराज की जय. हे बघा सुंदर ना. आणि इकडे श्रीराम मंदिर आहे, समोर जाणार तर मग महालक्ष्मी मंदिर आहे आणि हे काळभैरवांचं सुंदर असं मंदिर. बघा अनेक लोक येतात तिकडे. खरं तर हा खरं पिंपरीचा पिंपरी गावचा मेन मुख्य चौक आहे. श्रीराम मंदिरही आहे, तिकडेही जाऊया आपण जाता आला तर. आणि हे पिंपरी गावचे ग्रामदैवत श्री काळभैरवनाथ मंदिर. तर आपण छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन केले आहे आणि त्याच्याच समोर अगदी भव्य असं हे पिंपरी गावचे ग्रामदैवत श्री काळभैरवनाथांचं मंदिर आहे. बघा किती प्रशस्त आहे. संपूर्ण पाषाणातलं हे देवालय आहे. आत अगदी सुंदर असे श्री काळभैरवनाथ विराजमान आहे, त्यांना वंदन करा. माता जोगेश्वरीला वंदन करा, अगदी सुंदर प्रतिमा आहे, नमस्कार करा. या मंदिराच्याच या भागामध्ये इकडे विठ्ठल रखुमाई आहेत, त्यांना सुद्धा वंदन करा. आणि या भागामध्ये श्री दत्तदेव आहेत, त्यांना सुद्धा वंदन करा. अगदी ऐतिहासिक मंदिर आहे. याचा विस्तृत असा व्हिडिओ मी ऑलरेडी यूट्यूबवर टाकला आहे, तो तुम्ही नक्की पहा.
आणि पिंपरीच्या श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्येच इकडे श्री राम मंदिर सुद्धा आहे. त्याचीही खूप मोठी अशी ही घंटा आहे. हनुमंतरायांचं मंदिर, श्रीरामांचं मंदिर. आधी प्रभू श्रीरामांचं दर्शन घेऊया. हे बघा, खूपच सुंदर प्रभू श्रीराम, सीता आणि लक्ष्मण यांच्या प्रतिमा आहे. त्यांना वंदन करा. जय जय राम कृष्ण हरी. हनुमंतराय सुद्धा आहे, त्यांनाही वंदन करा. त्यानंतर इथे श्री विठोबा रखमाई आहे, त्यांनाही वंदन करा. सुंदर रूप ना, नमस्कार करा. आणि मग हनुमंतराय आहेत, त्यांनाही वंदन करा. हे बघा, हे मला वाटतं पिंपरीचे हनुमंतराय, मूळ हनुमंतराय आहे. हे ऐतिहासिकच मंदिर आहे, वंदन करा त्यांना. आणि इथे मग गरुड देव आहे, नमस्कार करा. आणि इथे हनुमंतराय परत नाही नमस्कार करा. हा खरं तर मेन हा चौकच आहे पिंपरीचा. हे बघा, सो पिंपरीमध्ये ना माझे एक मित्र आहेत, तर हे बघ, हे इथेच मला सांग ना, इथे छत्रपती शिवरायांचा जो उत्सव होतो तो कसा होतो? शिवजयंतीचा उत्सव जो केला जातो ते.
भव्य दिव्य पद्धतीने होतो.
हां
एक गाव एक शिवजयंती आपली असते.
हां
महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी शिवजयंती जी आहे ती आपल्या पिंपरी गावात सगळ्यात पहिल्यांदा चालू झालेली आहे.
आणि राईट. हम्म
त्याच्यात आपण शिवजयंतीमध्ये महिलांसाठी सेल्फ डिफेन्स असेल, त्याच्यानंतर जे आपण पारंपरिक वाद्य म्हणतो, आदिवासी लोकांचं ते वाद्य ढोल ताशे वा असेल, त्याचा नगारा असेल, झांज पथक असेल, मलखम असेल.
हम्म हां हां ढोल ताशे आणि इतर जे नगारे वगैरे. हम्म हम्म हे सगळं इथे प्रत्यक्ष दाखवतात.
त्याच्यानंतर हा जो आपल्या मिरवणुकीत घोडे, हत्ती, उंट यांचा सहभाग असतो, बैलगाडी असते.
हम्म हां ओ वाव.
त्याच्यानंतर म्हणजे असं जेवढ्या प्रकारचे पारंपरिक वाद्य आहेत, ह्या शगुन चौक ते पिंपरी गावापर्यंत शगुन चौकातनं मिरवणूक चालू होत असते आपले.
आणि हे सगळं इथेच होतं ना शिवछत्रपती चौकात? हा, शगुन चौकात पण. हम्म
तिथीनुसार आपण मिरवणूक घेतो शिवाजी महाराजांची.
आणि इथे वसुबारस पण होतं ना पिंपरी?
वसुबारस देखील होते.
हम्म वाव.
वसुबारस या पलीकडल्या बाजूला असते, भव्य ह्याच्यात असते. जवळजवळ पंचवीस ते तीस गाया आपल्या इथं असतात.
हम्म आणि हा जो उत्सव काळभैरवांचा, याच्याबद्दल सांग ना.
काळभैरवनाथ महाराज उत्सव अक्षय तृतीयाच्या दुसऱ्या दिवशी उत्सव असतो, म्हणजे ग्रामचा उत्सव असतो ग्रामदैवताचा.
दुसऱ्या दिवशी ना? हम्म मग गावचाच मोठा उत्सव ना? हम्म काय काय होतं म्हणजे?
छबिना वगैरे असतो तिथं.
हम्म
त्याच्यानंतर महाप्रसाद वगैरे होतो आणि पालखी छबिना ते निघाल्यानंतर बाकीचे इथं पारंपरिक विधी होत असतो सकाळी.
हो. Thank you very much. हा माझा मित्र आहे प्रतीक खराटे.
हां.
ही संपूर्ण माहिती, आणि तो खरं तर इथलाच आहे, पिंपरीचाच रहिवासी आहे. Thank you very much.
आणि आपण येऊन पोहोचलो आहोत पिंपरीच्या ऐतिहासिक श्री
लक्ष्मी आई मरीमाता मंदिरामध्ये. हे मरीमातेचं ऐतिहासिक मंदिर आहे पिंपरी गावठाणामधलंच.
आणि याला अगदी सुंदर असं स्वरूप दिलं आहे, पण हे ऐतिहासिकच मंदिर आहे. इथे नावही दिसेल तुम्हाला, श्री महालक्ष्मी मंदिर म्हणून दिलं जात लिहिलेलं आहे. हे बघा छोटेसे. आणि आत सध्या मंदिराचं काम सुरू आहे, रंगरंगोटीचं काम आहे, नवरात्री येत आहे म्हणून. इथे देवी आईंचं पावलं आहे, नमस्कार करा, वंदन करा. आणि आत श्री महालक्ष्मी मरीमाता विराजमान आहे. आहे श्री महालक्ष्मी माता आणि या श्री मरियाई. वंदन करा, दर्शन घ्या. बघा सुंदर स्वरूप आहे मातेचं, पाषाणातील प्रतिमा आहे. आणि हे सुद्धा जागृत मंदिर आहे पिंपरी गावचं. पिंपरी म्हणजेच पुण्यातलं पिंपरी गाव. पुन्हा एकदा आपण दर्शन घेऊया. जय श्री महालक्ष्मी माता. नमस्कार करा. जय श्री मरी माता, मरी आई आणि महालक्ष्मी माता. खरं तर कधी कधी मरी आईंनाच महालक्ष्मी म्हणून सुद्धा संबोधलं जातं. तर हे अगदी त्यांचं ऐतिहासिक स्थान.
मी पिंपरीच्या पिंपरी गावातील आणखी एका सुंदरशा मंदिरात येऊन पोहोचलो आहे, श्री शीतळा देवी मंदिर. हे बघा सुंदर आहे ना. चला जाऊयात आणि दर्शन घेऊयात शीतला मातेचं.
तर ह्या पिंपरी गावच्या महत्त्वपूर्ण देवी शीतला माता आहेत या. आणि पिंपरी गावात आम्ही सध्या आहोत. इथे अनेक ऐतिहासिक मंदिर आहेत, त्यापैकी एक म्हणजे श्री शीतला माता मंदिर. दर्शन घ्या त्यांचं, वंदन करा, नमस्कार करा. शीतला माताला खरं तर जेव्हा मुलांना काजण्या यायच्या तेव्हा सुद्धा अनेक या ठिकाणी येतात. यांनाच गोव्यामध्ये गेल्यास तुम्ही यांना शांतादुर्गा म्हणून सुद्धा संबोधले जाते. वंदन करा, नमस्कार करा. चला आता आपण बाहेर जाऊयात.
श्री शीतला माता मंदिराच्या जवळ इथे ना श्री गणपतींची अगदी सुंदर प्रतिमा आहे. हा, वंदन करा त्यांना. तर पुण्याचे तर खरं आराध्य दैवत श्री गणपतीच आहे. सुंदर प्रतिमा आहे त्यांची. आणि इकडे श्री शीतला मातेचं मंदिर आहे. इकडे पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक सुद्धा आहे. मी सध्या पिंपरी गावाकडे आहे, पुणे जिल्ह्याच्या पिंपरी चिंचवड तालुक्यातील pimpri waghere येथे. हे आहे पिंपरी वाघेरेचं गंगवा चौक आणि अगदी त्याच्या जवळच आहे अगदी पुरातन असं श्री आई सटवाई माता मंदिर. अगदी ऐतिहासिक मंदिर आहे, पुराण काळातलं मंदिर आहे. आणि काका आहे ते मला छान माहिती सांगत होते. काका काय नाव तुझं?
शशिकांत.
शशिकांत काका आहेत. नमस्कार. चला आपण जाऊयात आणि श्री सटवाई मातेचं दर्शन घेऊया. बघा सुंदर पाषाणातलं मंदिर आहे.
हे बघा
सटवाई देवींची अगदी ऐतिहासिक प्रतिमा आहे. त्यांना वंदन करा. यांना सटवाई देवी, सटवी देवी, षष्टी देवी किंवा छट छठी मैया म्हणून सुद्धा विविध नावांनी त्यांना ओळखले जाते. नमस्कार करा.
या देवालयावर विस्तृत असा व्हिडिओ आहे, तो तुम्ही नक्की पाहू शकता.
आणि या भागात आणखी एक श्री गणरायांचं मंदिर आहे सुंदरसं, श्री गणेश मंदिर अभिमन्यू मित्र मंडळ, स्थापना एकोणीसशे पंच्याऐंशी असं लिहिलं आहे. नमस्कार करा त्यांना. पिंपरीमधील भीमनगर, पिंपरी गावातील. हे बघा, इकडे ना आपण जाऊया, आपण बुद्धविहार पाहूयात. हे बघा, ही सुंदर इमारत आहे, याला नाव आहे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन, पिंपरी गाव, पुणे सतरा. I think हे बुद्धविहार आहे. चला, आणि आता खरं गाव तर नाहीच आहे, कारण स्वरूप शहराचंच झालं आहे सगळीकडे. आणि पिंपरी गावच्या भीमनगर भागात एरिया मी येऊन पोहोचलो. तिथे एक खूपच सुंदर बुद्धविहार आहे, ते मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, इथे ना छोटे छोटे मुलं अभ्यास करत आहेत. हॅलो, जय भीम, हाय. आणि इथे हे बघा, हे आहेत सुंदर असे, इथे खूप सुंदर असे फोटोही लावले आहेत महामानवांचे. वंदन करा. इथे आहे भगवान बुद्धांची अगदी सुंदर अशी प्रतिमा. पिंपरी गावातलं हे बुद्धविहार आहे, त्यांना वंदन करा. इथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचीही एक प्रतिमा आहे, त्यांनाही नमस्कार करा. फोटो आहे. आणि इथे एक भली मोठी बाबासाहेबांची सिंहासन आसनावर आरूढ अशी प्रतिमा आहे, वंदन करा. छान ना. हे आहे पिंपरी गावच्या भीमनगर एरियातील बुद्धविहार. इकडे तुम्ही चौदा एप्रिलला येऊ शकता. छान बुद्ध पौर्णिमेला इकडे कार्यक्रम असतो. आणि इथे थोडी माहिती आहे बघा या विहाराबद्दलची. हे बघा. हॅलो, जय भीम. <laughs>
आपण करतो आहोत पिंपरी गाव दर्शन. बऱ्याच ठिकाणी बऱ्याच स्थानांचे आपण दर्शन घेतले. अगदी ऐतिहासिक असं हे पिंपरी गाव. तर या भागामध्ये अर्थात पहिल्या भागामध्ये एवढंच. आपण लवकरच भेटूया दुसऱ्या भागामध्ये, ज्यात आपण श्री पवनेश्वर महादेवांचं दर्शन घेऊया, त्याचबरोबर पवना नदीचा पिंपरी गावामधील घाट सुद्धा पाहूयात. तर हे सगळं आपण पुढच्या भागात पाहूया. तोपर्यंत हा व्हिडिओ कसा झाला आहे हे मला या यूट्यूबच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया लवकरच संपूर्ण पिंपरी गाव दर्शनाच्या दुसऱ्या भागात. तोपर्यंत thank you very much for watching this video. Bye, take care.